नमस्कार, आपला आज चौथा दिवस चालू होत आहे. आपण रात्री हे हॉटेल विजयराज ते रोडच्या पलीकडे आहे तिथे जेवण केलं. तर तिथल्या मालकाने सांगितलं की आपलं समोर एक हॉटेल आहे, हे साई मुकुंदा त्यांचंच हॉटेल आहे. तर ते बोलले तिथं तुमची राहण्याची सोय करतो. तर आपल्या इथं राहण्याचे हा जो हॉल आहे फॅमिली हॉल, तिथे आपल्याला टेंट लावला आपण आणि तिथे मुक्काम केला. त्या आतमध्ये लावला होता. आणि सकाळी इथले ते कर्मचारी आहेत, ह्यांनी सकाळी आपल्याला गरम पाणी आणि चहा पण दिलेला आहे आणि आंघोळीसाठी गरम पाणी पण दिलं. ही आपली आता सगुणा तयार केलेली आहे. हे बघा, साहित्य पूर्ण लावलेलं आहे तसं. आणि ही काल रायडिंग इंडिया संपूर्ण भारत यात्राची आपण बोर्ड पण बनवलेला आहे, जेणेकरून आपलं लोकांना कळावं की आपण यात्रा करतोय आणि थोडीफार मदत झाली, सहकार्य झालं तरी आपल्याला चालते. धन्यवाद. तसं पाहायला गेलं तर रात्री खूप उशीर झाला होता आणि राहण्यासाठी जागा पण भेटत नव्हती लवकर. पण इथे जेवायला थांबलो तर ते बालक बोलले आपला आहे तिकडे लॉजिंग वगैरे पण आहे आणि तिथं आपण तुम्हाला, मी म्हटलं माझ्याकडे टेंट वगैरे आहे सगळं. तर ते बोलले ठीक आहे, मग तुम्ही ते टेंट वगैरे लावा, तिथं हॉलमध्ये जागा देतो तुम्हाला, सकाळी आंघोळ वगैरे करून जावा. चांगलं होतं मालक. आता मालकाची भेट घेता आली नाही येताना, ते कर्मचारी होते, त्यांनी बी चांगलं सहकार्य केलं. मालकाने सांगून ठेवलं त्यांना, त्यांना अजिबात काही कमी पडता कामा नये आणि डिस्टर्ब करता कामा नये. तसं जेवणही क्वालिटीच होतं बरं का. हे जाताना नाशिकवरून शिर्डीला जाताना हॉटेल शिवराज आणि शिर्डीवरून नाशिककडे जाताना साई मुकुंदा, हे दोन्हीही हॉटेल एकाच मालकाचे आहेत, पण ते अपोजिट डिरेक्शनला आहेत आणि म्हणजे दोन्हीकडलेही लोक जेवायला थांबवतात असं. पण क्वालिटी जेवणाची एक नंबर. पाऊस चालूच आहे, बिरबिर बिरबिर बिरबिर, जोराचा पण नाही <laughs> आणि भिजवतोय तर खरं. म्हणून आपण रेनकोट घालून आता चाललोय नाशिकच्या दिशेने. दिसते का व्हिडिओ आता, कारण हा कॅमेराचा अँगल व्यवस्थित सेट होत नाही. आपल्याला थोडं लॉंगवाला सेल्फी स्टिक घ्यावा लागेल, ते याला माउंट करता येईल अशी. मला एक दादा भेटले, रणजित घुमरे नाव आहे त्यांचं. तर ते बोलले की तुमचा एवढा प्रवास चालू आहे तर तुम्हाला चहा वगैरे पाजतो आणि यांनी ते स्नॅक्स आणि पाणी बॉटल पण दिलेली आहे. जर असे सपोर्ट मिळाला तर खूपच आपला प्रवास सुंदर होईल. काही दोन शब्द बोला.
तुमचा प्रवास सुखकर हो एवढीच आमची इच्छा. बस, चला, happy journey.
धन्यवाद, Thank you. हवा उलटा दिशेने हवा येते, त्याच्यामुळं नाही का मनाने सायकल स्टॉप होते, म्हणजे जास्त फोर्स लावा लागतो.
लय जड जाते. 40 एक किलोमीटर आपण राईड केलेली आहे कंप्लीट आणि आता सिन्नर 10 ते 15 किलोमीटर राहिले. आपण सिन्नरमध्ये ते 800 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, घृणेश्वर मंदिर, आपण तिथं जाणार आहोत. आणि घृणेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण नाशिककडे निघणार आहोत. वाटात खूप चांगले चांगले लोक मिळत आहेत जे स्वतःहून मदत करतायत आणि अप्रिशिएट करतायत या गोष्टीला. हे आहे गोंदेश्वर मंदिर सिन्नरचं, 1200च्या शतकातलं बांधलेलं मंदिर आहे हे. की म्हणजे जे आपण हम्पीला मंदिर बघितली होती त्याच्यापेक्षाही जुनं मंदिर आहे आणि आणखी आहे असं आहे. जवळपास 800 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. हे छोटे छोटे मंदिर आहे. तर हा मंदिराचा परिसर आज श्रावणचा सोमवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. हे आहे विष्णू मंदिर. हे बघा कलाकृती, खरंच बघण्यासारखी आहे. हा मंदिराचा गाभारा.
सगळ्यांनी दार लावायचं, आरती तिकडं तोंड करून आरती करायची आहे.
तिकडे
ओम जय
ते घर ते पापा करा असं डोकं टेकव. टेकव इथं टेकव. धर हे वाय बेल वाय धर. जावाला बेल वाय मस्त.
त्यांना एवढी बाहेर काढ ना.
नमस्कार सर, नमस्कार.